पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साऊथ ब्लॉकमधील आपल्या कार्यालयात पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी पंतप्रधान किसान सन्मान निधीचे वीस हजार कोटी रुपये जारी करण्याचा पहिल्याच निर्णयावर स्वाक्षरी केली. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साऊथ ब्लॉकमधील पंतप्रधान कार्यालयात पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी करण्याच्या निर्णयावर स्वाक्षरी केली. या अंतर्गत वीस हजार कोटी रुपये जारी करण्यात येणार असून त्याचा देशातील नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवर या निर्णयाची माहिती दिली. ते म्हणाले, आमचे सरकार देशभरातील आमच्या शेतकरी बंधू भगिनींचे जीवन सुसह्य करण्यासाठी वचनबद्ध आहे. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांच्यासाठी पहिले काम करण्याची संधी मिळाली. हा आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. या अंतर्गत पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्याशी संबंधित फाईलवर स्वाक्षरी करण्यात आली. यामुळे देशातील नऊ कोटींहून अधिक शेतकऱ्यांना फायदा होईल. आगामी काळातही आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि कृषी क्षेत्राच्या उन्नतीसाठी काम करत राहू, असेही पंतप्रधान म्हणाले आहेत.